अजित पवारांना सरकारमध्ये समाविष्ट करून घेणे ती भारतीय जनता पार्टीची चूक होती असा दावा केला आहे भारतीय जनता पार्टीच्या मातृसंस्थेने म्हणजेच आर एस आता अजित पवारांवर सर्वात पहिले आरोप करणारी संस्था कुठली पक्ष कुठला तर तो भारतीय जनता पार्टी त्यांना जेलमध्ये पाठवणार हे म्हणणारे नेते कोणतं भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादी नॅचरली करप पार्टी आहे असं म्हणणारे कोणतं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो आणि असं असताना देखील अजितदादांना भारतीय जनता पार्टीने समावेश करून घेतलं सरकारमध्ये आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रासह एक देशामध्ये भारतीय जनता पार्टीची पिछीआड झाली असा दावा आर एस एसने केला आहे आता याचा अर्थ स्पष्ट आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी कदाचित अजित पवारांना सरकारमधनं बाहेर दखल टाकेल बेदखल करेल आणि त्यांच्यासोबत आघाडी करायची काय नाही ह्याच्यावर मला वाटतं